Batmi News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण CUET 2025 Common University Entrance Test PG Post Graduation या संदर्भातील महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. आतापर्यंत जसं की तुम्हाला माहीतच असेल, ग्रॅज्युएशन झाल्याच्या नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन जर करायचं असेल त्यासाठी वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीची वेगवेगळी CET exam आपल्याला द्यावी लागत होती. एक्झाम पास झाल्याच्या नंतर आपल्याला विशिष्ट त्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी घेता येत होती. परंतु यावर्षीपासून गव्हर्नमेंटनी CUET 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी CUET 2025 ही Common University Entrance Test post ग्रॅज्युएशनसाठी ठेवली आहे. ही एक्झाम आणि या एक्झामबद्दलची आपण संपूर्ण माहिती आज पाहू की याच्यासाठी एलिजिबिलिटी काय लागेल, पात्रता काय असेल, वय मर्यादा किती लागते, शिक्षण काय पाहिजे, फी वगैरे काय लागेल, परीक्षा सेंटर्स, पेपर कोड इत्यादी माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की मी अगोदरच सांगितलं, भारतभरातील पदवीधर धारकांना पदव्युत्तर शिक्षणासाठी ही पोस्ट ग्रॅज्युएशन करण्यासाठी कॉमन युनिव्हर्सिटी एंट्रन्स टेस्ट आहे. याची पात्रता, शैक्षणिक पात्रता किमान पदवीधर किंवा पदवीच्या अंतिम वर्षात शिकत असलेले विद्यार्थी यासाठी पात्र आहेत. वयाची कुठलीही मर्यादा या परीक्षेसाठी नाही आहे. आरक्षण याला लागू आहे. परीक्षेची नोंदणी, परीक्षेची ऑनलाईन अर्जाची सुरुवात 2 जानेवारी 2025 पासून सुरू झालेली आहे आणि याची शेवटची तारीख ऑनलाईन फॉर्मची 1 फेब्रुवारी 2025 असणार आहे. अर्जातील दुरुस्ती, जर समजा अर्जात कुठली चूक वगैरे राहिली असेल तर ती दुरुस्त करण्यासाठी एक विंडो देण्यात आली. 3 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारी 2025 दरम्यान आपण अर्जामध्ये जर काही दुरुस्ती करायची असेल तर ती करू शकतो. प्रवेशपत्र हे आपण जेव्हा नोंदणी करूयात, नोंदणी जेव्हा आपण करतो, फॉर्म भरतो, त्या फॉर्म भरताना ईमेल ID आणि मोबाईल नंबर जो आपण टाकणार आहोत तो आपल्याला व्यवस्थित टाकायचा आहे, जेणेकरून माहिती जी आहे प्रवेशपत्रासंदर्भातील किंवा परीक्षेच्या इतर ज्या स्टेप्स आहेत त्याची माहिती आपल्याला ईमेल IDवरती आणि मोबाईलवरती पाठवल्या जाते. तर जेव्हाही परीक्षा असेल, परीक्षेच्या 3 ते 4 दिवस अगोदर प्रवेशपत्र उपलब्ध करून दिलं जातं. ते आपल्याला जे अधिकृत वेबसाईट आहे CUETची, त्या वेबसाईटवरून डाउनलोड करता येतं. परीक्षेचा कालावधी 13 मार्च 2025 ते 31 मार्च 2025च्या दरम्यान असणार आहे. परीक्षा ही 3 शिफ्टमध्ये घेतल्या जाणार आहे, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ या पद्धतीने. त्यानंतर परीक्षा फी, परीक्षा ही जनरली दोन सेट, दोन जे पेपर्स कोड असतात त्याच्यासाठी नॉर्मल जे फी आहे ती सामान्य ओपन कॅटेगरीसाठी 1400 रुपये भारतातील विद्यार्थ्यांसाठी आणि 14 जे दोन पेपर कोड आहेत त्याच्या व्यतिरिक्त जर पेपर कोडसाठी पेपर द्यायचा असेल तर प्रत्येक पेपर कोडला 700 रुपये याप्रमाणे वाढीव रेट त्या ठिकाणी लागणार आहे. जे विदेशातील विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी दोन टेस्ट पेपरसाठी 7000 रुपये आणि त्याच्यावरती जे प्रत्येक एक पेपर सेट, पेपर कोड तुम्ही घेणार त्या प्रत्येक पेपर कोडला 3500 रुपये या पद्धतीने चार्जेस लागतील. त्या व्यतिरिक्त OBC non creamy layer विद्यार्थ्यांसाठी 1200 रुपये भारतातील विद्यार्थ्यांसाठी दोन टेस्ट पेपरसाठी आणि वाढीव paper set, paper test paper code जो आपण घेऊ त्यासाठी प्रत्येक पेपर कोडला 600 रुपये याप्रमाणे. नंतर SC ST तृतीयपंथी विद्यार्थ्यांसाठी 1100 रुपये दोन पेपर कोडसाठी आणि दोनच्या व्यतिरिक्त जे वाढीव पेपर कोड आहे त्याच्यासाठी प्रत्येक वाढीव एका पेपर कोडला 600 रुपये याप्रमाणे. मॅक्झिमम आपल्याला चार पेपर कोडसाठी एक्झाम देता येते. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी 1100 रुपये भारतातील विद्यार्थ्यांसाठी आहे. वाढीव पेपर कोडसाठी 600 रुपये प्रत्येक पेपर कोडप्रमाणे. विदेशातील विद्यार्थ्यांना सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांसाठी कॉमन चार्जेस आहेत. परीक्षा फी 7000 रुपये दोन पेपर कोडसाठी, वाढीव पेपर कोडसाठी प्रत्येक पेपर कोडसाठी 3500 रुपये याप्रमाणे. या व्यतिरिक्त परीक्षाची पद्धत आपण जाणून घेऊ. संगणक आधारित चाचणी होणार आहे, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट. भाषा त्याची हिंदी आणि इंग्रजी असणार आहे. पेपर कोड निवड, पेपर कोडची जे निवड आहे ती तुम्हाला CUETची जी माहिती पुस्तिका आहे, म्हणजे ही जी वेबसाईट आहे https://exams.nta.ac.in/cuet-pg या वेबसाईटवरती गेल्यानंतर याची माहिती पुस्तिका डाउनलोड करायची आहे. त्या माहिती पुस्तिकेमध्ये तुम्हाला पेपर कोड मिळतील. आपण या व्हिडिओमध्ये पण समोर पाहणार आहोत एक जनरल इन्फॉर्मेशन पेपर कोडबद्दल आणि त्या पेपर कोडनुसार तुम्हाला फॉर्म भरताना पेपर कोड निवडायचे तुमच्या सब्जेक्टनुसार. जास्तीत जास्त चार पेपर कोडची निवड आपल्याला या ठिकाणी करता येते या पेपरसाठी, परीक्षेसाठी. परीक्षेची वेळ 90 मिनिटाची असणार आहे, 1.5 तास. प्रश्नांची संख्या 75 बहुपर्यायी प्रश्न म्हणजे MCQ, चार ऑप्शन असतील प्रश्नाला आणि त्याचे चार पर्यायामधून एक पर्याय बरोबर जो आहे तो निवडावा लागेल. त्यानंतर CUET 2025चा सिलेबस जो असणार आहे, उमेदवाराने निवडलेल्या पेपर कोडनुसार, म्हणजे पेपर कोड जो उमेदवार निवडेल त्याच्यानुसार त्याचा सिलेबस असेल. अधिकृत वेबसाईट जसं की सांगितलं https://exams.nta.ac.in/cuet-pg. त्यानंतर गुणांकन, जे गुण आहे ते निगेटिव्ह मार्किंग ज्यात आहे, निगेटिव्ह सिस्टम, म्हणजे त्यामुळे जर तुम्ही चुकीचं उत्तर दिलं तर त्यासाठी एक गुण वजा केला जातो. बरोबर उत्तर दिलं तर चार गुण मिळतील एका प्रश्नाला.
जसं कॉमन पेपर कोडबद्दल आपण बोलत होतो, तर जे कॉमन पेपर कोड जे आहेत ते पेपर कोड कसे निवडायचे? कॉमन पेपर कोडचे आता ते या ठिकाणी 3-4 प्रकार आहेत. Common paper code, language paper code, humanities, त्यानंतर हायर सायन्ससाठी. तर आता कॉमन पेपर कोड म्हणजे agri business management, applied geography, B.Ed, commerce, economics, general, LLM, जो काही आपला सब्जेक्ट असेल त्या सब्जेक्टच्या समोर हा दिसणारा QP code जो आहे हा कोड आपल्याला त्या ठिकाणी निवडायचा असतो. त्यानंतर भाषा निवडण्यासाठी इंग्लिश, हिंदी, संस्कृत जी काही आपली भाषा असेल पेपरची, ते पेपर जो आपल्याला एक्झाम त्या लँग्वेजच्या पेपरला द्यायची आहे त्या पेपर लँग्वेजचा कोड तो या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर ह्युमॅनिटीजचा paper code, ancient Indian history, culture and आर्किओलॉजीसाठी HUQ01. अशाच पद्धतीने आर्ट अँड ॲथलेटिक्स, डान्स वगैरे जे इतर सब्जेक्ट्स आहेत त्या प्रत्येक सब्जेक्टचा वेगवेगळा पेपर कोड आहे तो इथे समोर दिलेला आहे. आपण जेव्हा ऑनलाईन फॉर्म भरतो तो फॉर्म भरत असताना आपल्याला हे पेपर कोड त्या ठिकाणी निवडायचे असतात. त्यानंतर आचार्य पेपर कोड. आता आचार्य जे क्षेत्र आहे, आचार्य हे संस्कृतमध्ये याची एक्झाम होते. तर याचे जे सब्जेक्ट्स आहेत शिक्षा शास्त्री, त्यानंतर शिक्षा आचार्य, M.Ed या पद्धतीचे त्याचे QR code असतात. त्यानंतर higher science paper code इथे दिलेले आहेत. केमिकल, थर्मल अँड पॉलिमर इंजिनिअरिंगसाठी MTQ01 या पद्धतीने सिव्हिल स्ट्रक्चर अँड ट्रान्सपोर्ट इंजिनिअरिंगसाठी MT, अशा पद्धतीने टेक्स्टाईल इंजिनियर वगैरे हे जे काही सब्जेक्ट आहेत, जो आपला सब्जेक्ट असेल पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी त्या सब्जेक्टच्या समोरील हा Q code आपल्याला निवडायचा असतो फॉर्म भरत असताना. ठीक आहे, अशा रीतीने आपल्याला हा अर्ज करता येणार आहे. आणि अर्ज करण्यासाठी जसं वेबसाईट सांगितली अगोदरच, या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. मध्ये साईटचं नाव पुन्हा एकदा लक्षात घ्या, https://exams.nta.ac.in/cuet-pg. त्याच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू शकता. त्या व्यतिरिक्त आमची एक वेबसाईट आहे Batmi News.com, या वेबसाईटवर सुद्धा तुम्ही नोकरी संदर्भातील माहिती, लेटेस्ट अपडेट्स, प्रवेश परीक्षा, करिअर मार्गदर्शन, बातम्या, मनोरंजन इत्यादी विषयासंदर्भातले ब्लॉग्स वगैरे पाहू शकता. परंतु व्हिडिओ बघितला त्यासाठी धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही याला सबस्क्राईब करा आणि समोर लाईक करून FORWARD करा. धन्यवाद.